कामिनी, आता काय चाललो आपण?
किल्लेश्वर महादेव.
आपण चाललेलो आहो अं, किल्लेश्वरला. सोमवार आहे, ते आपण नवाज बोललेला का अमरनाथचं दर्शन झालं, ते सगळे भेटावा येऊ. ते आम्ही किल्लेश्वरला चाललेलो आहोत. ते आज आम्ही आलेलो आहो मांडवी गल्लीचे तरीवर. ह्यो मांडवी गल्लीची तरी आहे आणशी फेरी मिळते. अं, तुम्हाला आता फिरून दाखवू आम्ही. आणि एकदम ब्युटिफुल व्ह्यू आहे, जाताना बघूया आपण.
आपला ग्रुप हा अमरनाथला गेलेले तेव्हा आपण बोललेलो का अमरनाथच्या नंतर आपण किल्लेश्वरला भेटावा येऊ.
हां
हो.
आणि आपल्याला अमरनाथला देवानी वाचविलेलं नाही.
अमरनाथला आपल्याला नाही बोलता बोलता दर्शन मिळालं, लास्ट मुमेंटवर दर्शन दिलं देवानी, देवाची कृपा.
आणि ज्या दिवस आम्ही जावाची होतो अमरनाथला त्या दिवस फ्लड आले, तीन दिवस बंद होता अमरनाथ आणि आमचं दर्शन होत नव्हतं, होत नव्हतं, होत नव्हतं. शेवटी आमचं दर्शन झालं.
जसं आमचं अंबरनाथचं दर्शन झालं तसं रामेश्वरचं पण होऊन दे. रामेश्वर महाराज की जय.
की ज्या फेरीचं दोन तीन मिनिटाचं डिस्टन्स आहे. आणि या तरीन तुम्ही बघितलं असे बाईक्स पण घेऊन येतात. ते तुम्हाला बाईक्स घेते येवायचं असेल ते बाईक्स घेऊन पण येऊ शकता तरीमध्ये. ना ते मढचे त्या साईडला गेलं ते तुम्हाला रिक्षा पण मिळतात, रिक्षांशी पण जाऊ शकते. केवढं टाईम लागेल आपल्याला तरीला पोचावा? आणि मग बाईक पण अलाउड करतात. व्हेरी इकॉनॉमिकल आहे. ते जे मढ वगैरेला रेटान मलाड वगैरेशी फिरून जावाच्या पेक्षा आणखी एकदम इझी आहे. आता व्ह्यू बघूया, शॉर्टकट आहे आणि व्ह्यू बघूया वर्सोवाचा. आपण रिक्षान जाऊ. आमची जशवी पण ब्लॉग करते एकदम, तिचा स्वतःचा गोप्रो आहे. जशवी, काय बोल?
आम्हाला सपोर्ट कर करत जावा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
रिक्षा गेलेला आम्ही आता रिक्षान बसलेलो आहोत. शेअरिंग रिक्षा आहे आणि आपल्या गावालाच आहे दादा, त्याच्यापैकी आपल्याला सगळ्यांना घेती चाललेले आहे. चला आता आपण बघूया, थोडे टायमान पोचू आपण. आमचा व्ह्यू मस्त आहे एकदम, असं वाटते गोवाला आलेलो आहोत. किल्लेश्वर मंदिरला आपण पोचलेलो आहोत, गेटवर पोचलेलो आहोत. नवीन गेट बांधलेला आहे आणि थोडा बरा वाटते. म्हणजे पहिला असा गेट नव्हता, एकदम प्लेन एंट्री होती. ते चला आतलान जाऊन बघूया आणि आपण थोड्या टायमान बघू. मस्त या किल्लेश्वर मंदिराच्या आजूबाजूला एकदम बीचवर आहे. देवलाच्या आतला नेवाचे पहिला एंट्रीमध्ये मस्त एकदम दत्ताचं मंदिर आहे आणि मस्त एकदम आमचा ॲम्बियन्स एकदम पीसफुल आहे. अख्खं झाडांशी लागलेलं आहे आणि देवलाच्या बाजूला एक किल्ला आहे, ते पण आपण जाऊ. आणि यांचं बीच साईड ते एकदम ॲब्सोल्युटली मस्त आहे.
मंदिराच्या एंट्रीच्या मधील एक नंदीची मूर्ती आहे आणि आपण आतलान जातो. मेन डोर आहे आणि शंकराची पिंडी आहे. आतलान एक देवी आहे बाहेर. त्यांचा परिसर एकदम सुंदर आहे. या मंदिर अख्खं समुद्रावरच लागून आहे. आपले मोंगोटे बघितला तुम्ही, अख्खा मोंगोटे समुद्र आहे. मस्त एकदम जोर भरलेला आहे. आणि बघितला तुम्ही मावरं पण सुकविटतान लोक. जुने अजून असे मांडव वलांडे हा नाही, हे बारकी बारकी शिपलं लागलेली हान. आणि आज मस्त एकदम जोर भरलेला आहे. अशी गरमी पण आहे, असं पोवाचं मन झालेलं आहे.
एकदम मस्त वाटलं, एकदम फ्रेश झालो एकदम.
आणि असं पाण्यात पोवाचं मन करते काय तुझं?
लय मन करते पाण्यात पोवायचं.
मग उडू तुला पाण्यात, टाकू काय बोल पाण्यात? कामिनी आत्या, कामिनी आत्या बघा, कामिनी आत्या एकदम बारकी पोरी जाईल.
हे बघ, कामिनीचं एन्जॉय करते.
कामिनी आत्या एकदम काय मजा घेते पाण्याची, काय बोलते मोरेश मामा?
हर हर गंगे.
हर हर गंगे. बघ कशी वागते, बघ कशी आहे आयली. जशवी पण बसलेले आणि सगळे भिजलेले आहे. मस्त आपले लेडीज सगळे जण पाण्यात उभे आहे आणि बारकी पोरं सरामलेले आहे, पण हे सगळे जण आमच्या लेडीज मजा घेतात पाण्याची. एकदम जोर भरलेला आहे मस्त एकदम, आणि पाणी एकदम साफ आहे एकदम आहे.
शंभो. अमरनाथ की जय! रामेश्वर की जय! चलो रामेश्वर. चला. असं पाणी.
यो तुम्ही आता बघित आहे आपलं देऊळ आहे असं, आणि मस्त एकदम बघा कसं एकदम बीचवरच आहे एकदम. आणि याच्या बाजूलाच एक कसा मस्त एक किल्ला आहे आहे मस्त येऊन गरू पण शकता. दादा का हाय मिळलं काय? हा अरे कचरा बघा, आपण कवरा कचरा केलेला आहे समुद्रात. लय दिवसाची येवाचं होतं, रेलेलं रेलेलं, शेवटी आज झालेलं. आज सगळे आयलो आपण, दर्शन झालं नाही. पाण्यात कवरी मजा केली जशवी?
मज्जा आली आणि माझ्या लागला पण.
थोडं घरांशी बाहेर निघालो ते थोडं बरं पण वाटलं आणि देवाचं पण दर्शन झालं. चला आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.
Bye.
Bye.
Bye, see you.